नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण भेटणार आहोत एका आधुनिक आणि तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करणाऱ्या शेतकऱ्याला श्री विशाल पवार. पारंपरिक पद्धतींना मागे टाकत त्यांनी शेतीत नवीनतेचा स्वीकार केलाय. त्यांच्या शेतात आता ट्रॅक्टर किंवा मनुष्यबळाच्या ऐवजी आकाशातून ड्रोनद्वारे औषध फवारणी केली जाते.
काय नाव दादा तुमचं?
माझं नाव विशाल दानाजी पवार.
गाव कुठलं?
गाव रामनगर तालुका निफाड जिल्हा नाशिक.
हा. बर. हे कुठलं यंत्र आहे हे?
हे आपलं जर्मन टेक्नॉलॉजी आहे आणि आपण इथं भेंगाळी गावामध्ये स्प्रे करायला आलोय.
हा. स्प्रे करायला कशावरती स्प्रे करणार?
स्प्रे मक्केवरती करण्यासाठी आलोय.
स्प्रे हा.
मकाला आळी आहे आणि मक्याची वाढ आहे.
हा.
मक्याची वाढ असल्यामुळे शेतकऱ्यांना मक्यामध्ये शिरता येत नाही.
हा. अच्छा.
त्याच्यामुळे त्यांनी कॉन्टॅक्ट करून मला स्प्रेसाठी बोलवलं आहे.
हा. अच्छा. किती दिवसांपासून करताय तुम्ही हे?
हे मी जवळजवळ दीड वर्ष झालं याला.
दीड वर्ष झाले का? हा हा. काय सांगाल याचे फायदे कसे आहेत?
फायदे असे आहे की
हं.
शेतकऱ्यांना काही फिरता येत नाही.
हा.
वाघामुळं बिबट्यामुळं.
हा. बिबट्यांचा वावर जास्त आहे की इकडं?
वावर पण जास्त राहतं.
हा. हा. याच्यापासून अजून काय काय फायदे कुठल्या कुठल्या पिकांवरती यूज होते?
तर कोब्या फ्लावरिंग मका कांदे गहू सगळ्या पिकांवरती चालतं.
हा. हा. हं. हा. हा, याच्यापासून होणारे फायदे शेतकऱ्यांना काय फायदे होते याच्यापासून?
कारण की कमी वेळ लागतो वेळेची पण बचत होते.
हा. हा.
तशी औषधाची पण बचत होत चालेल पुढं.
अच्छा. याच्यामध्ये काय अडचणी येते व अडथळे काय येते याच्यामध्ये?
अडथळे असे आहेत किंवा शेतात तारा असल्या की तारांच्या जागी अं, खाली हाईट थोडी खाली वरती करावं लागते.
हा. हा.
किंवा लई तारा खाली आहे तेवढी जागा थोडीफार सुटते.
हा. अच्छा.
त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
हम्म. शेतकऱ्यांकडून कसा प्रतिसाद मिळतो या?
शेतकरीच आहे तुमच्या शेजारी.
हा. चांगलं आहे. हम्म. राहू दे राहू दे. बर. आतापर्यंत किती क्षेत्रावर तुम्ही सेवा दिली?
आतापर्यंत मी जवळजवळ चारशे साडेचारशे एकर पर्यंत सेवा दिली आहे.
हा ना. किती वर्षापासून करताय?
दीड वर्षापासून.
दीड वर्षापासून. आपण ड्रोन संबंधी कोणते प्रशिक्षण घेतले आहे का?
हो मी ड्रोन संबंधित अ, पुण्याला ट्रेनिंग पण घेतलेली
हा. हा कुठून काय त्याचं काही इन्स्टिट्यूटचं नाव वगैरे काय असेल?
आहे. ड्रोन आचार्य म्हणून आहे.
द्रोणाचार्य कुठं पुण्यामध्ये कुठं?
एल एम डी चौकामध्ये तिथं.
अच्छा. आपल्याकडे कोणत्या प्रकारचं ड्रोन आहे? त्याचं काय अं, नाव वगैरे काय मॉडेल सांगता येईल?
हो आपल्याकडं गरुडा आहे.
हा. शेतकऱ्यांचा आपल्याला कसा प्रतिसाद मिळतो?
शेतकऱ्यांचा पण चांगला प्र- पैकी प्रतिसाद मिळतो.
हा.
आणि मी बरेचसे प्लॉट कांद्याचे पहिल्यांदा.
शेवटपर्यंत कांद्याचे स्प्रे केले त्यांचा पण चांगला प्रतिसाद
हं. बर. ड्रोन फवारणीसाठी आपले दर काय?
आपले ड्रोन फवारणीसाठी जसं अंतर असेल तसं दर राहता आपलं अं, जवळ जर वीस किलोमीटरच्या आत जर असला तर सातशे रुपये एकर असतो
अच्छा. हं. सातशे रुपये एकर. आपण भविष्यात ड्रोनशी संबंधित कोणती योजना आखत आहात?
पण भविष्यात ड्रोनच पुढं चालू ठेवणार आहे शेतकऱ्यांना फायदा होईल असंच अं, पुढचं नियोजन.
हं. हं, बर. ड्रोन चालवण्यासाठी आपल्याकडे वैध परवाना आहे का?
हो आहे माझ्याकडे ड्रोनचं लायसन पण आहे आणि मी रेड झोन मध्ये जात नाही
हा. रेड झोन मध्ये नाही जात. अच्छा. ड्रोन उडवण्यासाठी कोणते सुरक्षतेचे नियम पाळता?
ड्रोन उडवण्यासाठी पहिलं फार्मरला दूर ठेवतो झाडं वगैरे बघतो
हा. हा. बर. ड्रोन मध्ये कोणत्या प्रकारचे तांत्रिक फीचर्स आहेत?
तांत्रिक पिक्चर
म्हणजे याच्यात काय काय फीचर्स आहे?
त्याच्यात आहे परत प्रोपेलर आहे आणि के प्लसचा सॉफ्टवेअर आहे
हम्म. हा. याच्यात वेस्टेज वगैरे काही होत नाही ना औषधाचं?
नाही नाही
ओके. ड्रोनच्या बॅटरीचे कार्यक्षमतेबद्दल काय अनुभव आहे? एकदा चार्ज केल्यावर किती वेळ चालते?
ड्रोनची बॅटरी एकदा चार्ज केल्यावरती दोन एकर पर्यंत चालते
हा. दोन एकर पर्यंत. बर. फवारणी करताना कोणकोणत्या औषधांचा वापर करता याच्यात? कोणकोणते?
फवारणी करताना आम्ही फक्त तणनाशकचा वापर नाही करते इतर सर्व प्रकारचे औषध वापरतो
हा बाकी सर्व. बरं. ड्रोन वापरण्याच्या अनुभवातून आपल्याला काय शिकायला मिळालं?
ड्रोन वापरण्याच्या अनुभवामधून शेतकऱ्यांना औषधाबद्दल पण माहिती भेटायला लागली आणि शेतकरी पण अं, हे होते की पाहिजे आम्हाला
हं. हा. अच्छा. हं. हं. ड्रोन चालवताना हवामानाचा कसा विचार करता?
ड्रोन चालवताना पहिलं हवा आहे का बघतो परत पावसाचं वातावरण बघतो आणि त्याच्यानंतरच फ्लाय करतो
हं. अच्छा. शेतकऱ्यांसाठी काय सल्ला द्याल तुम्ही?
शेतकऱ्यांसाठी एवढाच सल्ला आहे की त्यांनी ड्रोननी स्प्रे एकदा एक वेळेस तरी करून बघायला पाहिजे त्याचे रिझल्ट बघायला पाहिजे
हं. हा. बर. तुमचा ऍड्रेस सांगा.
आमचा ॲड्रेस रामनगर बेरवाडी मोबाईल नंबर सत्याऐंशी सदुसष्ट पस्तीस चोपन्न
हा. हा. हं. चला खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.